नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या प्लेन कापडापासून तुम्हाला या ठिकाणी मी बिना अस्तरची डिझायनर बाही कशा पद्धतीने बनवायची ती या ठिकाणी सविस्तर दाखवणार आहे. हा प्लेन कापड म्हणजे काठपदर साडीचा कपडा म्हणजे ब्लाऊज पिसाचा कपडा आहे. तर बघा इथे 8.5ची घडी आहे, 9 इंचाची उंची आहे. तर इथे मी उंचीची खूण केलेली आहे. त्यानंतर इथेही आपल्याला एक खूण करून घेऊन सरळ लाईन टाकून घ्यायची आहे. तर पहा या ठिकाणी मी एक सरळ लाईन टाकून घेतलेली आहे. इथे एक दीडच्या खुणा जसं आपण रेग्युलर बाही कटिंग करतो सेम त्याच पद्धतीने इथे करायचं आहे. इथे बघा 9 इंच खाली झालेला आहे. 9 इंचापासून 2.5 इंचावर आपल्याला एक सरळ लाईन घ्यायची आहे. 2 इंचापर्यंत सरळ लाईन हवी आहे आपल्याला, शिलाई मार्जिन किंवा फिटिंग मार्जिन म्हणू आपण त्याला. आता बघा या ठिकाणी मी बाहीचा आकार देऊन घेत आहे. या पद्धतीने तुम्हीही बाहीचा आकार द्यायचा. तुमची जर प्रॅक्टिस असेल तर कुठलंही मेजरमेंट न घेता तुम्हाला बाही व्यवस्थित येते. तर बघा इथे दंडघेरा आहे 5.5, 2 इंच शिलाई मार्जिन आणि त्यानंतर इथे आपण लाईन टाकून घेऊयात आणि बाकीचं फॅब्रिक कट करणार आहोत आपण या ठिकाणी. तर पहा या ठिकाणी मी हे फॅब्रिक कट करून घेत आहे. आता आपला स्लीव्हचा आकार आपण या ठिकाणी कटिंग करून घेणार आहोत. तर मी इथे स्लीव्ज कटिंग करून घेत आहे. बघा आता इथे दोन्ही बॅक आणि फ्रंट दोन्हीही सोबत कट केलेला आहे. आता फ्रंटसाठी आपण इथे नॉच मारून सेंटरपासून कपडा वेगळा करणार आहोत आणि सेंटरपासून फ्रंटचा भाग वेगळा कट करायचा. बॅकचा अगोदर एकत्र कट केलेला होता. आता त्यानंतर आपल्याला याच्यापासून डिझाईन कशी बनवायची, कुठेही आपण कपडा एक्स्ट्रा घेतलेला नाही तरीही डिझाईन अतिशय सुंदर बनणार आहे. तर बघा इथे एक सेंटर काढायचा आहे, बॉटमलाही सेंटर काढलेलं आहे आणि टॉपच्या भागालाही सेंटर काढलेलं आहे. आता त्यानंतर आपण इथे एक 3 इंचाची पट्टी काढून घेणार आहोत. 2 पट्ट्या काढायच्या आहेत 3-3 इंचाच्या. आपल्याला या ठिकाणी मी 2 पट्ट्या काढून घेत आहे. तर बघा 3 इंचाची पट्टी आहे. इथे या पद्धतीने डबल फोल्ड कपडा मी इथे कट करत आहे, म्हणजे मग आपल्याला एक सोबत 2 पट्ट्या कटिंग करता केलेल्या आहेत आपण इथे. पहा आता या ठिकाणी दोन्ही भाग वेगळे करून घ्यायचे, म्हणजे 2 पट्ट्या आपल्या वेगळ्या होतील डिझाईनसाठी लागणाऱ्या. आता त्याच्यानंतर आपण एक छोटंसं याच कापडातून कापड काढून घेणार आहोत. थोडंसं कापड आपल्याला इथे डिझाईनसाठी लागणार आहे. तर बघा या पट्ट्या आपल्या पूर्ण आहेत. आता हे कपडाही तयार आहे आणि हा कॅनव्हास पेपर बघा एवढाच कॅनव्हास पेपर मी या ठिकाणी घेतलेला आहे. तर बघा इथे 0.75 इंचाची जोडापासून आपल्याला 0.75 इंचाची खूण करायची आहे, म्हणजे 1 इंचाला 2 रेषा कमी. या ठिकाणी 2.5 ते 3 इंच केली तरीही चालेल. जर तुम्हाला बाहीचा आकार ओपन किती हवा आहे त्या हिशोबाने आपण देऊ शकतो. तर बघा इथे मी 2.5 इंचाचा भाग कट केलेला आखलेला आहे. त्यानंतर साईडने अर्धा इंचाचं फॅब्रिक शिल्लक ठेवून बाकीचा कॅनव्हास पेपर आपण कट करून घेणार आहोत. तर हाही त्रिकोण जो आपण कट केलेला होता तो आता व्ही शेप इथे तयार झालेला आहे. बघा आता हा जो कपडा आहे याच्यावरती आपण आता हा शेप ठेवणार आहोत आणि याला अटॅच करून घ्यायचा आहे. म्हणजेच हा कपडा या कॅनव्हास पेपरला जोडून घ्यायचा आहे. तर तो कशा पद्धतीने जोडायचा तेही पहा या ठिकाणी. इथे बघा या पद्धतीने आपण एक टीप टाकून घेणार आहोत. त्यानंतर साईडने अर्धा अर्धा इंच कपडा राहील या हिशोबाने कपडा ठेवायचा आणि बाकीचं कटिंग करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण कटिंग करून घेणार आहोत. तर पहा आता वरचा भागही मी इथे कट केलेला आहे. आता त्यानंतर हे अर्धा इंचाचं जे कापड होतं ते कॅनव्हास पेपरवरती आपण पलटी करून घेणार आहोत. तर पहा या ठिकाणी हा कपडा जो आहे तो कॅनव्हास पेपरवरती मी पलटी केलेला आहे. सेम तीच पद्धत दुसऱ्या भागालाही आपण करून घ्यायची. बघा या ठिकाणी दुसरा भागही कॅनव्हास पेपरवरती पलटी करून घेतला आहे. त्यानंतर एक्स्ट्राचे दोरे वगैरे असतील तर ते कट करायचे आहेत. हा वरचा भागही एक्स्ट्रा बाहेर आलेला होता तोही मी कट केलेला आहे. आता यालाही आपल्याला सेंटरवरती एक नॉच द्यायचा आहे. तर बघा मी इथे सेंटर नॉच दिलेला आहे. त्यानंतर आपण बाहीला जो बॉटमला सेंटर नॉच दिलेला होता ते दोन्हीही नॉच एकमेकांना आपल्याला मॅच करायचे आहेत. बघा मी दोन्ही नॉच एकमेकांना नॉच केलेले आहेत, नॉच मॅच केलेले आहेत. आता त्यानंतर आपण इथे कॅनव्हासच्या एकदम साईडला किंवा थोडंफार कॅनव्हास आलं तरीही चालेल, पण जास्त कॅनव्हासवर येऊ देऊ नका. तर बघा या ठिकाणी मी टिप टाकून घेतलेली आहे. नंतर 0.25 इंच फॅब्रिक एक्स्ट्रा ठेवलेलं आहे आणि इथे कटिंग करून घेत आहे. त्यानंतर कटिंग केल्यानंतर इथे आपल्याला कट टाकायचे आहेत. कट टाकल्यानंतर हा भाग आपल्याला आतमध्ये पलटी करून घ्यायचा आहे. तर हा भाग मी या ठिकाणी आतल्या साईडला पलटी करून घेत आहे. पहा या ठिकाणी पलटी केल्यानंतर साईडला आपल्याला एक दाबटीप टाकून घ्यायची आहे. बघा इथे मी दाबटीप टाकून घेत आहे. आता आपला डिझाईनचा हा छोटासा भाग आहे इथे नॉर्मल पद्धतीने तयार झालेला आहे. आता जो लुक आपल्याला द्यायचा आहे तो इथे लुकचा भाग आपण बनवायचा राहिलेला आहे. ज्या आपण 3-3 इंचाच्या पट्ट्या काढलेल्या होत्या तर त्या या ठिकाणी एक आतल्या आणि एक बाहेरच्या साईडने, जसं की आपण क्रॉस पट्टी ठेवतो सेम त्याच पद्धतीने ठेवायचं आहे आतल्या आणि बाहेरच्या साईडने. तर बघा या ठिकाणी मी दोन पट्ट्या आणि बाहीचा जो लुक होता तो या ठिकाणी ठेवून घेतलेला आहे. आणि इथे अर्धा इंचाच्या अंतरावरती मी इथे टिप टाकत आहे. जसं आपण क्रॉस पट्टी फोल्ड करतो आणि बाहेर ओढून घेतो सेम त्याच पद्धतीने इथे फोल्ड करायची आहे. एक साईडने ती अर्धा इंचाची टिप टाकून घ्यायची आहे आपल्याला या ठिकाणी. जर तुम्ही शिलाई मार्जिन जर कमी घेतलं असेल तर तुम्ही कमीही देऊ शकता. जर शिलाई मार्जिन तुम्ही अर्धा इंच घेतलं असेल तर अर्धा इंच देणं गरजेचं आहे. तर बघा इथे मी 3 इंचाचं घेतलेलं होतं कपडा, आता दोन्हीकडे अर्धा अर्धा इंच दबला गेलेला आहे आणि या ठिकाणी आता आपल्याला 2 इंचाचा कपडा शिल्लक राहिलेला आहे. पहा या ठिकाणी आता खालच्या साईडला आपण दाबटीप टाकून घेणार आहोत. वरच्याही साईडला आपल्याला एक दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर पहा या ठिकाणी वरच्या आणि खालच्या साईडला मी दाबटीप टाकून घेतलेली आहे. आता बघा हे साईडचं फॅब्रिक कट करून घेऊयात आणि त्यानंतर याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. खडूच्या मदतीने मी पूर्ण सेंटर व्यवस्थित काढून घेणार आहे या ठिकाणी. तर बघा इथे जिथे सेंटर काढलेलं आहे तिथे अशा छोट्या छोट्या प्लेट टाकायच्या आहेत आणि एक टीप टाकून घ्यायची आहे. बघा इथे मी छोट्याशा प्लेट टाकून टीप टाकून घेत आहे. जर तुम्हाला टीप व्यवस्थित जमत नसेल तर तुम्ही इथे दोरा गुंडाळा तरीही चालेल. आता त्यानंतर इथे बघा एक छोटीशी पट्टी काढलेली आहे आणि ही पट्टी जी आहे या पद्धतीने फोल्ड करून मी घेतलेली आहे एक साईडला टीप टाकून. तर इथे ही पट्टी रेडी आहे. आता ही पट्टी जी आहे अर्धा इंच बाहेर काढायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला इथे याला जोडायची आहे. या पट्टीचा अर्धा भाग मी या स्लीवसाठी वापरणार आहे आणि अर्धा भाग दुसऱ्या स्लीवसाठी. दोरे वगैरे कट करून घ्यायचे आहेत. आता ही पट्टी आहे आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे जो स्टिचिंगचा कपडा आहे तो आतल्या साईडला दुमडला जाईल. तर बघा या पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेला आहे. आपल्या बाहीचा लुक जो आहे पूर्णपणे रेडी आहे. तर बघा या पद्धतीची आपली बाही आहे. बघा इथपासून चेक केली तर 10.5 इंचाची बाही भरते, अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन, 10 इंचाची बाही शिवून राहील. तर बघा या पद्धतीने घातल्यानंतरही लुक किती सुंदर दिसत आहे. जर मैत्रिणींनो तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.